Sairam electronics and batteries. सर्व प्रकारच्या नामांकित कंपन्यांच्या बॅटरीज, इन्व्हर्टर, सोलर, इलेक्ट्रॉनिक वस्तू साईराम इलेक्ट्रॉनिक्समध्ये होलसेल दरात उपलब्ध. ठिकाण नगर मनमाड रोड, खरेदी विक्री संघ, व्यापारी संकुल, राहुरी. गणेश देवतरसे. मोबाईल नंबर 9325422232 आणि 7709805905. राहुरी शहरामध्ये गावठी कट्टा आणि गांजा विक्री करण्यासाठी आलेल्या दोन आरोपींना राहुरी पोलीस पथकानं 19 जानेवारी रोजी सकाळी नगर मनमाड महामार्गावरती सापळा लावून पकडलाय. पोलीस पथकानं सराईत आरोपींच्या मुसक्या आवळून त्यांच्याकडनं मुद्देमाल जप्त केलाय. राहुरी पोलीस ठाण्यामध्ये नव्यानं हजर झालेले पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांनी 19 जानेवारी रोजी पोलीस पथकाला सोबत घेऊन धडाकेबाज कारवाई केली आहे. दोन अज्ञात तरुण हे राहुरी पोलीस ठाणे हद्दीमध्ये गावठी कट्टा विक्री करण्यासाठी येत आहेत अशी माहिती पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांना मिळाली होती आणि त्यानुसार पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या नेतृत्वाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, राहुल यादव, विकास साळवे, नदीम शेख, प्रमोद ढाकणे तसेच प्रवीण अहिरे, प्रवीण बागुल, गोवर्धन कदम, अजिनाथ पाखरे यांनी राहुरी शहरामधील नगर मनमाड राज्य महामार्गावरती जुने बसस्थानक परिसरात सापळा लावला. काही वेळानं तिथे आरोपी मोटरसायकलीवरती आले तेव्हा आरोपींची झडती घेतली असता 1 किलो 400 ग्रॅम गांजा तसेच एक गावठी कट्टा, 3 जिवंत काडतूस असा मुद्देमाल मिळून आलाय. सदर मुद्देमाल जप्त करण्यात आला आहे आणि आरोपी जॉन कॅसिनो परेरा आणि अब्दुल वाहद सय्यद शाबीर यांना पकडून गजाआड करण्यात आलाय. ही कारवाई पोलीस अधीक्षक राकेश ओला, अप्पर पोलीस अधीक्षक प्रशांत खैरे, अप्पर पोलीस अधीक्षक स्वाती भोर, उपविभागीय पोलीस अधिकारी डॉक्टर बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनाखाली करण्यात आली आहे. घटनेमध्ये ताब्यात घेतलेले आरोपी सराईत गुन्हेगार असून त्यांच्यावरती विविध पोलीस ठाण्यात गुन्हे दाखल आहेत. सदर आरोपींवरती राहुरी पोलीस ठाण्यात आर्म ॲक्ट कायद्यानुसार गुन्हा दाखल करण्यात आला आहे. घटनेचा पुढील तपास पोलीस निरीक्षक संजय ठेंगे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे हे करतायत.
आज 19 जानेवारी 2024 रोजी गुप्त बातमीदारामार्फत माहिती मिळालेली होती की राहुरी पोलीस स्टेशन हद्दीमध्ये कोणीतरी अज्ञात इसम देशी बनावटीचा कट्टा पिस्टल घेऊन येणार आहे. सदर गोपनीय माहितीच्या अनुषंगाने आम्ही राहुरी पोलीस स्टेशन येथील पथक नेमून कारवाई केली असता सदर इसमांनी त्या कट्ट्यासोबतच गांजा आणल्याचे निष्पन्न झालेले आहेत. दोन्ही इसमांना अटक करण्यात आलेली असून साधारणतः 1 किलो 400 ग्राम वजनाचा गांजा तसेच एक देशी कट्टा आणि 3 जिवंत राऊंड जप्त करण्यात आलेले आहे. पुढील तपास उपणी खोंडे करत आहे.
सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक श्री राकेश ओला साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक श्री प्रशांत खैरे साहेब, माननीय पोलीस अधीक्षक श्रीमती स्वाती भोर मॅडम, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री बसवराज शिवपूजे यांच्या मार्गदर्शनात करण्यात आलेली आहे. सदर कारवाई कामी पोलीस उपनिरीक्षक चारुदत्त खोंडे, पोलीस हवालदार सूरज गायकवाड, पोलीस हवालदार राहुल यादव, पोलीस हवालदार Vikas Salve, police constable Nadeem Shaikh, police constable Pramod Dhakane, Praveen Ayere, Govardhan Kadam आणि अजिनाथ पाखरे यांनी सदर कारवाईमध्ये भाग घेतलेला आहे.
मनोज साळवे सह सतीश फुलसौंदर, सी 24 तास, राहुरी.